मूळचा साताऱ्यातल्या रहिमतपूरचा, पण पुण्यात राहणाऱ्या तरुणाची ही गोष्ट. परिस्थितीमुळे त्याला जास्त शिकता आलं नव्हतं, त्यामुळे दहावीपर्यंतच त्याने शिक्षण घेतलं. इलेक्ट्रिक वस्तूंच्या दुरुस्तीच्या दुकानात तो काम करू लागला. पुढे हा तरुण हळूहळू कॉम्प्युटर दुरुस्त करायला लागला, पण हळूहळू हार्डवेअरकडून तो तरुण सॉफ्टवेअरकडे वळाला आणि मग दोन भावांनी मिळून क्विक हिल टेक्नॉलॉजीज नावाची सायबर सिक्युरिटी कंपनी उभी केली, जी आज भारतातली टॉपची IT security solution provider company झाली. ही गोष्ट आहे कैलास आणि संजय काटकर यांची. सामान्य कुटुंबात जन्मलेल्या कैलास यांना लहानपणापासूनच आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला. त्यांचे वडील पुण्यातल्या फिलिप्स कंपनीत मशीन सेटर म्हणून काम करायचे. घरच्या परिस्थितीमुळे त्यांना दहावीनंतर त्यांचं शिक्षण सोडावं लागलं. त्यांनी 1995 मध्ये एका दुरुस्तीच्या दुकानात आपल्या कामाची सुरुवात केली. तिथे ते कॅल्क्युलेटर आणि रेडिओ दुरुस्त करायचे. कॅल्क्युलेटर दुरुस्त करण्यासाठी त्यांना महिन्याला 400 रुपये मिळत होते. या कामातनं त्यांना टेक्निकल गोष्टी शिकण्याची संधी मिळाली. त्यांनी कॅल्क्युलेटर, लेझर पोस्टिंग मशीन आणि इतर ऑफिस गॅजेट दुरुस्त करण्याचं स्किल शिकून घेतलं. त्या काळात ते मुंबईला 3 महिन्यांच्या ट्रेनिंगसाठी गेले होते, जिथे त्यांनी आपले स्किल्स आणखीन वाढवले. त्यांच्या या मेहनतीमुळे त्यांचा पगार 1,500 रुपयांपर्यंत वाढवला गेला आणि या व्यवसायाच्या बारीक सारीक गोष्टी त्यांनी या दरम्यान शिकल्या. 1990मध्ये फक्त 22 वर्षांचे असताना त्यांनी स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या सेव्हिंगमधून 15,000 रुपये जमा करून पुण्यात छोटंसं दुकान भाड्याने घेतलं आणि कॅल्क्युलेटर दुरुस्तीचा बिझनेस सुरू केला. पहिल्याच वर्षात त्यांनी 45,000 रुपये कमवले, जे की त्या काळात खूप मोठी रक्कम होती. पण कैलास यांना फक्त इथपर्यंतच थांबायचं नव्हतं. त्यांनी आपले स्किल्स वाढवण्यासाठी कॉम्प्युटरशी संबंधित अभ्यासक्रम आणि पुस्तकं यांची मदत घेतली आणि याच काळात त्यांनी कॉम्प्युटर दुरुस्तीचंही काम सुरू केलं आणि 1993मध्ये त्यांनी कॅट कॉम्प्युटर सर्व्हिसेस नावाची एक छोटीशी कंपनी सुरू केली. त्यांनी एका बँकेत कॉम्प्युटर पाहिला होता, त्यामुळे त्यांनी त्यांचा पहिला कॉम्प्युटर 50,000 रुपयांना विकत घेतला. त्याचा वापर त्यांनी बिलिंगसाठी करायला सुरुवात केली. त्या काळात लोक फक्त त्यांच्या दुकानात जो कॉम्प्युटर होता तो पाहायला यायचे. त्यांची कॅट कॉम्प्युटर सर्व्हिस कॉम्प्युटरचे सगळे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करायची. एकदा त्यांच्याकडे आलेल्या एका कॉम्प्युटरमध्ये व्हायरस होता. त्या काळी कॉम्प्युटरमध्ये व्हायरस असणं खूप मोठी गोष्ट होती. व्हायरस काढण्यासाठी कॉम्प्युटर फॉर्मॅट करणं हा एकमेव उपाय होता, ज्यामुळे डेटा डिलीट होऊन जायचा. त्यामुळे कैलास यांनी या समस्येवर विचार केला. त्यांचे लहान भाऊ संजय हे इंजिनिअरिंग करत होते. कैलास यांनी संजय यांना अँटीव्हायरसवर रिसर्च करायला सांगितलं. संजय यांनी मायकेल अँजेलो व्हायरस काढण्यासाठी एक सॉफ्टवेअर तयार केलं आणि कैलास यांनी ते आपल्या कस्टमर्सना फ्री दिलं. या सॉफ्टवेअर्सला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. मग कुणीतरी त्यांना स्वतःचा अँटीव्हायरस सॉफ्टवेअर तयार करण्याचा सल्ला दिला. 1995मध्ये कैलास आणि संजय काटकर यांनी मिळून क्विक हिल नावाचं अँटीव्हायरस सॉफ्टवेअर बनवलं, ज्याची किंमत फक्त 700 रुपये होती. त्या काळात मार्केटमध्ये असणाऱ्या अँटीव्हायरस सॉफ्टवेअरच्या तुलनेत ही किंमत फार कमी होती. त्यामुळे क्विक हिलला खूप कमी वेळेत जास्त लोकप्रियता मिळाली. पण मार्केटिंगचा अनुभव नसल्याने त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. मग त्यांनी आपलं सॉफ्टवेअर डायरेक्ट कम्प्युटरच्या दुकानात विकायला सुरुवात केली. 1996 ते 97 मध्ये त्यांचा बिझनेस 12 लाखांपर्यंत वाढला, जो मागच्या वर्षाच्या तुलनेत तिप्पट होता. पण त्यांचा बिझनेस हा फक्त पुण्यापुरताच मर्यादित होता.
5 वर्षात त्यांचा व्यवसाय थांबला. त्यांना कुणी इन्व्हेस्टर मिळाला नव्हता. शिवाय अजून काही कारणास्तव 1999मध्ये त्यांना आपला बिझनेस बंद करावा लागला. पण काही वर्षांनी त्यांनी पुन्हा बिझनेस सुरू करण्याचा डिसिजन घेतला. 2 वर्षांनी म्हणजे 2002मध्ये त्यांनी पुण्याबाहेर आपला व्यवसाय वाढवला. त्यानंतर नाशिकमध्येही त्यांनी क्विक हीलची पहिली शाखा उघडली आणि कंपनीच्या सगळ्या हार्डवेअर विक्रेत्यांनाही क्विक हील सॉफ्टवेअर विकायला सांगितलं. 2007मध्ये त्यांनी क्विक हील टेक्नॉलॉजी ही कंपनी सुरू केली. 2002 ते 2010 दरम्यान क्विक हीलने पुण्याबाहेरच्या शहरांमध्ये आपला बिझनेस सुरू केला. क्विक हीलने फक्त पर्सनलच नाही तर बाकी व्यवसायांसाठी टोटल सिक्युरिटी नावाचं सॉफ्टवेअर डेव्हलप केलं, ज्यामुळे त्यांचं नाव मार्केटमध्ये गाजू लागलं आणि हळूहळू ही कंपनी एक ग्लोबल ब्रँड बनली. 2010मध्ये कंपनीला सेकोइया कॅपिटलकडून 60 कोटी रुपयांचा फंड मिळाला. या फंडचा वापर नवीन ब्रँड लॉन्च करण्यासाठी करण्यात आला. तमिळनाडूसारख्या राज्यात ब्रांच उघडल्यानंतर त्यांनी 2 वर्षात जपान, अमेरिका, आफ्रिका आणि UAE मध्ये आपल्या शाखा सुरू केल्या. 2011 पासून क्विक हीलने एंटरप्राइज कस्टमर्ससाठी सेफ्टी सॉफ्टवेअर बनवायला सुरुवात केली आणि 2013 पर्यंत कंपनीने कॉम्प्युटर्स आणि सर्व्हरसाठी पहिलं एंटरप्राइज ॲडपॉइंट सिक्युअर सॉफ्टवेअर बनवलं. आज कंपनी रिटेल आणि एंटरप्राइज दोन्ही कॅटेगरीमध्ये आपले प्रोडक्ट पुरवते. 2016मध्ये क्विक हीलचा IPOही बाजारात आला. त्यानंतर तो शेअर मार्केटमध्ये लिस्टेड झाला. पुण्यातल्या या छोट्याशा दुकानातून सुरू झालेल्या या बिझनेसची व्हॅल्यू आज 1975 कोटी रुपयांवर आहे. कैलास आणि संजय काटकर यांची जिद्द आणि आवड त्यांना आज इथपर्यंत घेऊन आली आणि मराठी माणसाने सुरू केलेला हा उद्योग आज जगभर गाजतोय. ही बिझनेस स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.